नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अविनाश गुरव या ठिकाणी सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो गुरुस्कूल अकॅडमी यूट्यूब चॅनलवरती. तर <clears throat> आज आपण बघतो नफा आणि तोटाच्या संदर्भात पुढील pyq. कालपर्यंत आपण 30 pyq I think संपवलेले होते. याच्या पुढचे क्वेश्चन थोडेसे टफ असतील, थोडीशी डिफिकल्टी लेवल आहे ना काही प्रश्नांमध्ये आहे ना असेल अधिक. त्या क्वेश्चनला हँडल करत असताना अप्रोच कसा असायला पाहिजे या संदर्भात अधिक माहिती आपण आज बघणार आहोत. तर जास्त वेळ न घालवता लगेच या ठिकाणी व्हिडिओ लेक्चरला सुरुवात करूयात. ओके, चलो. तर सर्वजण आहेत या ठिकाणी बघताय भाग 17 नफा आणि तोटा याच्या संदर्भात, आणि याच्यानंतर जो चॅप्टर असेल तो लसावी आणि मसावीच्या संदर्भात असेल, जो की टॉपिक रिलेटेड आहे त्याच्या पुढच्या 3 ते 4 टॉपिकशी. ओके, चला तर सुरुवात करूयात. तर सर्वांनी याची नोंद घ्यायची आणि I hope सर्व विद्यार्थी या ठिकाणी नोटबुक आणि पेन सोबत घेऊन बसले असतील. तर या प्रश्नांना सामोरं जात असताना थोडासा अप्रोच वेगळा ठेवायचा. सर्वच्या सर्व टाईप आपण ऑलरेडी आहे ना बेसिक्समध्ये बघितलेले आहेत, कुठलाही नवीन टाईपचा क्वेश्चन या ठिकाणी येणार नाही. मात्र pyq बघत असताना थोडेसे हाय लेवलचे क्वेश्चन या ठिकाणी असतील, मॉडरेट लेवलपेक्षा थोडंसं किंचित. Okay, but basic concept clear असेल तर अवघड काहीच जाणार नाही समजण्यासाठी. ओके, चला तर मग सुरुवात करूयात. आजचा फर्स्ट क्वेश्चन आहे that is question number 31. एक दुकानदार 10 रुपयाला 15 आंबे खरेदी करतो व 10 आंबे 15 रुपयाला याप्रमाणे विकतो, तर त्याला शेकडा नफा किंवा तोटा किती होईल असं विचारले, शेकडा नफा किती होईल असं विचारले. हा आहे संयुक्त गट क मुख्य परीक्षा 2023. मागच्या वर्षी जो झालेला पेपर होता ग्रुप सी चा, तर त्याच्या कुठं मेन्समध्ये विचारलेला क्वेश्चन आहे. क्वेश्चनला हँडल कसं करायचं, मी सुरुवातीला सांगितलं होतं जेवढी खरेदी केलेली असते वस्तूंची तेवढ्या वस्तूंची विक्री केली तरच आपल्याला नफा किंवा तोटा सांगता येतो. याच्यासाठी एक सगळ्यात सुंदर एक्झाम्पल आपण बघितलं होतं 100 आंब्यांचं. जर मी 100 आंबे खरेदी केलेत आणि त्यापैकी किती 50 आंबे विकलेत तर मला नफा झालाय का तोटा झालाय सांगता येत नाही. का बरं सांगता येत नाही? सर तुम्ही घेतलेले 100 आंब्यांपैकी 100 आंबे विकायला पाहिजे, त्याच वेळेस नफा किंवा तोटा हा सांगता येतो. ही कॉन्सेप्ट आठवत असेल सगळ्यांना, बेसिकमध्ये आपण बघितलं होतं. तर या क्वेश्चनला सॉल्व्ह करत असताना आपण आधी जे दिलंय ते लिहून घेऊ. या ठिकाणी काय दिले, 10 रुपयाला 15 आंबे या ठिकाणी किंमत आहे आणि या ठिकाणी काय आंबे आहेत. ओके, चलो. तर 10 रुपयाला किती आंबे खरेदी केलेत, 10 रुपयाला 15 आंबे खरेदी केले, 15 आंबे खरेदी केले. 10 रुपयाच्या पुढे रुपये लिहू म्हणजे पैसे लक्षात येतील. त्याच्यानंतर इकडे सुद्धा रुपये आहे, ही विक्री आहे. ओके, विक्री करत असतानाचा दर काय होता, 10 आंबे 15 रुपयाला, 15 रुपयामध्ये त्यांनी किती आंबे विकलेत, 10 विकलेले आहेत, म्हणजे निश्चितपणे नफा झालेला आहे. आता नफा किती झालेला आहे हे शोधण्यासाठी खरेदी केले होते किती, 15 आंबे आणि विकलेत किती, 10 आंबे. ओके, पैशांचा व्यवहार झालेला आहे, मात्र खरेदी केलेल्या आंब्यांची संख्या आणि विक्री केलेल्या आंब्यांची संख्या समान आहे का, समान नाही. मग समान करून घ्यायचं असेल तर काय करावं लागेल, या 10ला आपण गुणिले 3 जर केलं तर 30 बनतं.
आणि या 15ला गुणिले 2 केलं तर आपण 30 बनवू शकतो. मग 15 दोन्ही 30, खरेदी केलेल्या आंब्यांची संख्या 30 आणि विक्री केलेल्या आंब्यांची 10 त्रिक 30, संख्या समान झाली. आता याच्यासाठी काय दर होतात त्या दरानुसार आपण काय करायचंय, इथं गुणिले 2 केले तर खरेदी करत असताना इथं पण 2 करा आणि विक्री करत असताना इथं गुणिले 3 केले तर इथं सुद्धा 3 करा. तर 10 दोन्ही 20 आणि 15 त्रिक 45. लक्षात येते, 20 रुपयामध्ये 30 आंबे खरेदी केले. ओके, 20 रुपयामध्ये 30 आंबे खरेदी केले आणि खरेदी केलेले 30 आंबे किती रुपयाला विकलेत आपण, 45 रुपयांना विकलेले आहेत. 10 15 दोन्ही 20, 10 दोन्ही 20 या ठिकाणी 20 रुपयाला 30 आंबे खरेदी केले आणि 45 रुपयाला 30 आंबे आपण काय केले, विक्री केले. तर खरेदी 20 रुपयांची होती, आंब्यांची संख्या समान आहे, आंब्यांची संख्या समान असेल तर खरेदी किती रुपयांची होती, 20 रुपयांची, आणि विक्री किती रुपयांची आहे, 45 रुपयांची आहे. तर नफा किती झालाय या ठिकाणी, खरेदी किंमत बरोबर लिहू आपण, खरेदी किंमत बरोबर किती आहे, 20 रुपये आहे. विक्री किंमत बरोबर किती आहे, 45 रुपये आहे. बरोबर लिहिलंय आपण. एक दुकानदार 10 रुपयाला 15 आंबे, 10 रुपयाला 15 आंबे खरेदी करतो आणि 10 आंबे 15 रुपयाला विक्री करतो याप्रमाणे. ओके, आंब्यांची संख्या समान करून घेतल्याच्या नंतर खरेदी किंमत 20 रुपये आणि विक्री किंमत 45 रुपये. फायदा किती रुपयांचा झालाय, 25 रुपयांचा झालेला आहे. फायदा किती रुपयांचा झालाय, 25 रुपयाचा. कशावरती, शेकडा नफा ज्यावेळेस काढत असतो आपण, शेकडा नफा काढत असताना शेकडा नफा नेहमी डिपेंड करतो कशावरती, खरेदी किमतीवरती. खरेदी किंमत किती होती, खरेदी किंमत होती 20 रुपये आणि नफा किती झालाय, 25 रुपयांचा. गुणिले 100 करा या ठिकाणी, तर 0 0 कॅन्सल, बे एक बे, बे पंचे 10, 25 5 125. नफा किती झाला, 125%. म्हणून या विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर किती आहे, ऑप्शन नंबर 4, that is 125. आले लक्षात सगळ्यांच्या? या टाईपचे एक्झाम्पल आपण खूप सारे 2 ते 3 एक्झाम्पल आपण बघितले होते ज्यावेळेस मी बेसिकमध्ये आहे ना नफा आणि तोटावरचे ना वेगवेगळ्या प्रकारचे ना क्वेश्चन आपण बघत होतो PYQ ला सुरुवात करण्याच्या अगोदर. ओके, सुरुवातीपासून तुम्ही जर लेक्चर सिरीज व्यवस्थित बघितलात तर सगळ्या गोष्टी तुमच्या व्यवस्थित लक्षात येतील, या ठिकाणी कुठली गोष्ट जड जाणार नाही. ओके, चलो सेकंड क्वेश्चन या ठिकाणी 32 नंबरचा. सुजितने एक वस्तू 6% नफ्यात विकली. किती टक्के नफ्यात, 6% नफ्यात विकली. सुजितने ती वस्तू 5% तोट्यात गोपालला विकली. सुजितने एक वस्तू 6% नफ्यात विकली, सुजितने ती वस्तू 5% तोट्यात गोपालला विकली. जर गोपालने खरेदीची किंमत या ठिकाणी सुमितने असायला पाहिजे होता. ओके, सुमितने एक वस्तू 6% नफ्यात विकली आणि सुजितने ती वस्तू 5% तोट्यात गोपालला विकली. जर गोपालने खरेदी किंमत रुपये 2014 दिली असेल तर सुरुवातीची खरेदी किंमत किती असं विचारले. बघा, सुमितनं वस्तू खरेदी केलं होतं अमुक रकमेला आणि त्यानं काय केलं, त्याच्यावरती 6% नफा कमवलाय. ओके, 6% नफा कमवल्याच्या नंतर सुमितनं कुणाला विकलं, सुजितला.
सुजितनं त्या वस्तूचा वापर केला आणि ती वस्तू नंतर विकत असताना काय केलं, नफा झाला नाही त्याला त्या ठिकाणी. त्या व्यवहारामध्ये त्यांनी काय सोसला, 5% तोटा सोसलाय. 5% तोटा सोसून त्यानं ती वस्तू विकली कुणाला, गोपालला. तर गोपालची खरेदीची किंमत किती आहे, 2014 असेल. तर सुरुवातीची सुमितची खरेदी किती होती हे विचारलेलं आहे. ओके, तर आपल्याला हे 2014 रुपये किती टक्के आहे एवढंच काढायचं. काय करायचंय, हे 2014 रुपये जी खरेदी किंमत गोपालसाठी आहे, जी की सुजितची काय आहे, विक्री किंमत आहे. व्यवस्थित लक्षात घ्या. या ठिकाणी <clears throat> खूप सारे कॅरेक्टर आहेत, 3 कॅरेक्टर आहेत. एक आहे पहिला सुमित, दुसरा कॅरेक्टर आहे कोण, सुजित, आणि तिसरा कॅरेक्टर कोण आहे, गोपाल. ओके, एका व्यक्तीची खरेदी किंमत ही, एक मिनिट थांबा. ओके, चलो लक्ष द्या पुढं. ओके, तर एका व्यक्तीची विक्री किंमत ही दुसऱ्या व्यक्तीसाठी आहे ना खरेदी किंमत ठरते. सुमितने वस्तू विकली आहे, कुणाला विकली आहे या ठिकाणी, सुमितने अगोदर खरेदी केली वस्तू. ओके, वस्तू काय केली, खरेदी केली, आणि सुमितने ती वस्तू विकली कुणाला, सुजितला. सुजितने ती वस्तू कुणाला विकली, परत गोपालला विकलेली आहे. आणि गोपालने त्याचे किती रुपये दिले, 2014 रुपये दिलेत. 2014 रुपये ही रक्कम दिलेली आहे. व्यवहार लक्षात घ्या. आता सुमित जी वस्तू सुजितला विकतो, सुमितसाठी जी विक्री किंमत आहे ती सुजितसाठी काय खरेदी किंमत आहे, आणि तीच वस्तू सुजित कुणाला विकतो, गोपालला विकतो. जी वस्तू आहे ना सुजित विकतोय गोपालला, सुजितसाठी ती रक्कम काय विक्री किंमत आहे, मात्र गोपालसाठी ती किंमत काय खरेदी किंमत आहे. आणि गोपालसाठी वस्तूची खरेदी किंमत किती आहे, 2014. एखादा व्यक्ती वस्तू घेतो तर ती त्याची खरेदी किंमत असते, आणि तीच वस्तू एखादा व्यक्ती विकतो तर ती त्याच्यासाठी काय असते, विक्री किंमत असते. आपल्याला गोपालची खरेदी किंमत किती दिली, 2014 दिली. सपोज करू सुमितने जी वस्तू घेतली होती, टक्केवारीमध्ये सांगितले ना आपल्याला सगळं, 100 रुपयाला वस्तू खरेदी केली आणि त्यांनी काय केलं, 6% नफा कमवला. मग सुमितनं 100 रुपयाची वस्तू सुजितला किती रुपयाला विकली, 106 रुपयाला. जर खरेदी 100 रुपयाची असेल तर विक्री किती रुपयाची असेल, 106 रुपयाची. आता सुजितला याच्यावरती किती टक्के तोटा झाला, 5% तोटा झालाय. किती, 5% तोटा. 106 रुपयाची वस्तू विकत असताना जर 5% तोटा झालाय तर 106चं 5% बघा, 106चं 10% असतं 10.6, तर 5% किती असतं 5.3. ही संख्या आपल्याला मायनस करायची 106 मधून. 10 मधून 3 गेले 7 राहिले, हातचाला 1, 6 मधून 6 गेले 0 राहिला, हा 0ला 0, हा 1ला 1 ॲज it is, तर 100.7. तर सुजितने 106 रुपयाला खरेदी केलेली वस्तू विकली किती, 100.7 रुपयांना विकली. आता गोपालने खरेदी कितीला केली ती वस्तू? गोपालने खरेदी केली 100.7 रुपयालाच, मात्र रक्कम किती दिले? 2014. म्हणजेच हे जर 100 असेल, हे जर 106% असेल तर हे 100.7%. ओके, तर आपल्याला असं म्हणता येईल 2014 ही रक्कम जी आहे, 2014 ही रक्कम किती आहे? 100.7% बरोबर आहे. आपल्याला काय काढायचं आहे? आपल्याला काय काढायचं आहे? आपल्याला वस्तूची मूळ किंमत सुमितने ती किती रुपयाला खरेदी केली होती? 100 टक्क्यांना खरेदी केली होती. आपल्याला हीच व्हॅल्यू काढायची आहे. एक्स बरोबर या ठिकाणी तिरकस गुणाकार करा, 2014 गुणिले 100 भागिले हे 100.7, हा पॉईंट या ठिकाणी आहे ना, लिहून घ्या. तर इथं पण काय करतो मी, एक शून्य वाढवून घेतो. आता दशांश कसे झाले? सारखे झाले. आता पॉईंट नाही. ओके, पॉईंटचा विचार करायचा नाही. 1007ची दुप्पट 2014 होते. 1007 एक 1007, 1007 दोन्ही 2014. हे 1000 गुणिले 2 किती झाले? 2000. एक्स बरोबर या ठिकाणी व्हॅल्यू किती झाली? 2000. म्हणून सुमितसाठीची सुरुवातीची खरेदी किंमत किती होती वस्तूची? रुपये 2000. ऑप्शन नंबर फर्स्ट हे या क्वेश्चनचं काय आहे? अँसर आहे. मला सांगा इथंपर्यंत कुणाला कुठलीही अडचण आहे का? कसलीही शंका आहे का? झालेला टाईप आहे, सेम टाईपचा क्वेश्चन आपण घेतलेला आहे. ओके, काही बदल नाही आहे त्याच्यामध्ये. ओके, चलो ऑप्शन नंबर फर्स्ट काय आहे? अँसर आहे. संयुक्त गट ब पूर्व परीक्षा 2022 ला झालेला पेपर, त्यातला हा क्वेश्चन प्रॉफिट and लॉस वरचा. ओके, चलो इझिली सॉल्व्ह केलेला आहे. क्वेश्चन नंबर 33 काय दिलंय बघा, एकदा वाचून घ्या. क्वेश्चन्समध्ये या ठिकाणी एक्सप्लेनेशन थोडंसं जास्त असणार आहे. ओके, तर यांना फोकस हलवू देऊ नका. जर तुम्हाला कंटाळा वाटत असेल, जर तुम्हाला आहे ना बघावं असं वाटत नसेल तर थोडासा ब्रेक घ्या, व्यवस्थित चहा प्या, एखादं गाणं ऐका आणि त्याच्यानंतर आहे ना अभ्यासाला बसा. ओके, मन लागत नसेल जबरदस्ती बसवायचं नाही, हळूहळू आहे ना त्याला सवय पाडायची, मन ऑटोमॅटिक तयार होतं, डिस्ट्रॅक्शन जास्त येणार नाही. ओके, चलो. एक दुकानदार एका 300 रुपयाच्या वस्तूवर 10% सूट देतो. किती रुपयाची वस्तू आहे? 300 रुपयाची. त्याच्यावरती सूट किती दिली? 10% सूट. 10% सूट दिल्यानंतर ती वस्तू खरेदी किमतीच्या 20% नफ्यावर विकतो. म्हणजे काय होतं, अमुक वस्तूची किंमत आहे आणि त्याची छापील किंमत आहे ना वाढवून लावलेली आहे आणि याच्यावरती काय दिलंय? डिस्काउंट दिलेला आहे. डिस्काउंट देऊन ही वस्तू थोडीशी स्वस्त विकली जाते. आपल्याला ग्राहकाला काय वाटतं, वस्तू स्वस्तात भेटली, मात्र खरेदी किमतीपेक्षा जास्त किंमत घेतल्याशिवाय दुकानदार ती वस्तू विकतो का? नाही, त्याला निश्चितपणे फायदा व्हायला पाहिजे. तर 300 रुपयाच्या वस्तूवर 10% सूट दिल्यानंतर सुद्धा ती वस्तू खरेदी किमतीच्या 20% नफ्यावर विकतो. खरेदीची जी काही किंमत आहे याच्यापेक्षा किती टक्के? 20% नफा त्याने कमवलेला आहे. तर त्याची खरेदी किंमत किती असं विचारलं. ओके, एवढंच काढायचं आहे आपल्याला. समजलं ऍक्च्युअल मध्ये काय? क्वेश्चन जोपर्यंत समजत नाही, त्याचा अर्थ जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत क्वेश्चनचा आन्सर निघू शकत नाही. हा आहे लिपिक टंकलेखक पूर्व परीक्षा 2014चा क्वेश्चन. ओके, चलो. तर 300 रुपये, 300 रुपयाच्या वस्तूवरती 10% सूट. 300चं 10% किती असतं? छापील किमतीवरती सूट देतो आपण, 10% असतं किती? 30 रुपये. तर 300 मधून ही त्याची सूट मायनस केली आपण, किती आलं? 270 रुपये. ओके, 270 रुपये ही विक्री किंमत आहे. मात्र जेवढ्या किमतीला वस्तू विकलेली आहे त्याच्यावरती आहे ना किती? 20% नफा झालेला आहे. खरेदी किंमत जर 100% असतं तर विक्री किंमत किती असते? 120%. म्हणून आपण म्हणू शकतो हे जे 270 रुपये आहे हे किती टक्के? 120% आहे. मग खरेदी किंमत किती असतं? 100% असतं. याच्यामध्ये काही डाऊट नाही आहे. चलो, तिरकस गुणाकार करायचा या ठिकाणी. याच ठिकाणी डायरेक्ट भाग देऊ शकतो मी 0 0 कॅन्सल करून, बट आपली मेथड आहे. आपण काय करू, 120 गुणिले एक्स बरोबर 270 गुणिले 100. ओके, 0 आणि 0 कॅन्सल या ठिकाणी. 3 चौक 12, 3 नव्वे 27, 4 1 4, 25 चौक 100, 25 जाय 250, तर 25 नव्वे 250 पेक्षा 25 ने कमी 225. म्हणून त्या वस्तूची मूळ खरेदी किंमत किती आहे? 225 रुपये. ऑप्शन नंबर थर्ड या ठिकाणी काय आहे दिलेल्या विचारलेल्या क्वेश्चनचं आन्सर आहे. एनी डाऊट, कुठलाही डाऊट असेल कमेंट सेक्शन तुमचं स्वागत करायला आहे. आणि एक गोष्ट मी नोटीस केली आहे, जेवढे विद्यार्थी या ठिकाणी ना रेग्युलर व्हिडिओ बघतायत त्यापैकी अनालिटिक्समध्ये दाखवत आहे 50% विद्यार्थी जे सबस्क्राईब केलेले आहेत आणि व्हिडिओ बघतायत, 50% असे विद्यार्थी आहेत ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नाही आणि व्हिडिओ बघतायत. याच्यामध्ये शंका काहीच नाही, फक्त ज्यांचं सबस्क्राईब करायचं राहून गेलेलं असेल अशा विद्यार्थ्यांनी सबस्क्राईब करायचं आहे. हे फक्त आहे ना नोटिफिकेशन होतं. ओके, चलो क्वेश्चन नंबर 34. एक अन्नधान्य दुकानदार खरेदी किमतीत गहू विकत असल्याचा दावा करीत होता. ओके, परंतु तो 1 किलो ऐवजी 950 ग्राम वजनाचा माल देत होता, तर त्याच्या उत्पादनाची टक्केवारी किती असं विचारलेलं आहे. ओके, चलो, वनसेवा पूर्वपरीक्षा 2016 मध्ये विचारलेला क्वेश्चन आहे आणि हा पोलीस भरतीला आपण आलेला क्वेश्चन आहे आणि आपण आपल्या क्वेश्चन टाइप्स मध्ये घेताना सुद्धा या टाईपचं क्वेश्चन घेतलं होतं. ओके, डिस्काउंटवरचं एक सेपरेट त्याच्यावरती आहे ना 3-4 व्हिडिओ झाले होते डिस्काउंटवरती, सूटवरती. एक अन्नधान्य दुकानदार खरेदी किमतीत गहू विकत असल्याचा दावा करतो, म्हणजेच 1000 ग्राम गहू देतो आणि किती रुपये घेतो? 1000 रुपये घेतो. जेवढ्या खरेदी आहे तेवढ्याच रुपयाला काय करतो तो विक्री करतो. म्हणजे 1 किलो गहू त्यानं आणलं 1000 रुपयाला आणि 1 किलो गहू विकलं कितीला? 1000 रुपयाला, असा त्याचा दावा आहे. मात्र विकत असताना तो काय करतो, 950 ग्राम वजनाचा माल देतो. तो काय म्हणतो, हे घ्या 1 किलो पॅक केलेलं आहे तुमच्यासाठी आणि हे काय 1 किलो गहू आहे. आणि काय म्हणतो, आणि मला किती रुपये द्या, 1000 रुपये द्या.
मग त्याने खरेदी किती होती? 950 ग्राम गव्हाची खरेदी 950 रुपये आहे आणि तो काय करतो या ठिकाणी 950च्या ऐवजी किती रुपये घेतोय? 1000 रुपये घेतो. म्हणजे किती रुपयांची चोरी केली त्यांनी? 50 रुपयांची. किती रुपयांवरती? 950 रुपयांवरती. 950 रुपयाचा गहू तर दिला तेवढ्या किमतीत, मात्र चोरी कितीची केली? नफा कितीचा झाला या 50 रुपयांचा. तर 50 रुपये हे 950च्या किती टक्के होतात हे काढायचं आहे. तर 0 आणि 0 कॅन्सल, 5 1 5, 19 5 95, राहतात किती या ठिकाणी? 100 राहतात. 100 भागिले 19 करायचं आहे. 100 भागिले 19, 19 1 19, 19 5 95, राहतात किती? 5, भाग जात नाही म्हणून दशक दिला, 50 झाले. तर 19 दोन्ही 38, 19 दोन्ही किती? 38, राहिले किती? 12. या ठिकाणी 0 घेतला तर 19 सक्क 5.26, 5.26% या क्वेश्चनचं काय आहे? आन्सर आहे. झालेला क्वेश्चन होता, इझी होता, काही अवघड नव्हतं. हा क्वेश्चन सेम क्वेश्चन तिसऱ्यांदा सॉल्व्ह केला आपण. ओके, चलो क्वेश्चन नंबर 35. एक अन्नधान्य व्यापारी 1 किलो मिठाच्या ऐवजी 900 ग्रॅम वजन वापरतो. हा PSI पूर्व 2010 विचारलेला क्वेश्चन आहे. ओके, काय म्हणलंय? एक अन्नधान्य व्यापारी 1 किलो मिठाच्या ऐवजी किती 900 ग्रॅम वजनाचा वापर करतो, या फसवणुकीतील शेकडा नफा किती असं विचारलंय. ओके, चलो 1000 ग्रामला 1000 रुपये घेतले पाहिजे होते, बट त्यांनी काय केलं, 1000 रुपये तर घेतले आपल्याकडून, 1000 रुपये तर घेतले, मात्र दिलं किती? 900 ग्राम दिलं. 900 ग्राम तर खाल्लं किती याच्यापैकी? खाल्लं त्यानं 100 ग्राम. ओके, तर 900 ग्रामचे 900 रुपये घ्यायला पाहिजे होते, मात्र जास्त किती घेतले त्यांनी? जास्त किती घेतले? 100 रुपये जास्त घेतले. हे 100 रुपये त्याचा नफा आहे. कशावरती, कशाच्या तुलनेत काढतो? या 900 रुपयांच्या तुलनेत काढतो. 100, 0 0 कॅन्सल, 0 0 कॅन्सल, 9 1 9, 9 1 9, राहिला 1, 9 1 9, परत 1 राहतो, भाग जात नाही, पॉईंट देतो, 10 झाले, 9 1 9. तर हे असंच काय कंटिन्युअसली ना भागाकार जात जाईल, म्हणून याच्यामध्ये कमवलेला नफा किती आहे? Option number second, that is 11.11%, 11.11% एवढा नफा त्यांनी याच्यामध्ये काय केलेला आहे? कमवलेला आहे. आले सगळ्यांच्या ध्यानात व्यवस्थित क्वेश्चन? ओके, चलो डिस्काउंटमधला एकदम बेसिक लेवलचा क्वेश्चन होता जो की याच्या अगोदर आपण घेतलेला आहे. राज्यसेवा पूर्व परीक्षा 2015चा क्वेश्चन आहे, एकदम आहे ना तगडा क्वेश्चन आहे. या ठिकाणी व्यवस्थित क्वेश्चन वाचून घ्या, आपण सोल्युशन काय ते बघू. काय काय दिले बघा याच्यामध्ये. दीपक काय करतो, दीपक 36,000 किमतीची स्कूटर विकतो. ओके, तो पहिल्या 20,000 रुपयावर 8% सूट, पहिल्या 20 वरती 8% सूट एवढं दिलं त्यांनी. त्याच्यानंतर उरलेल्या 10,000 वरती 5% सूट देतो. 10,000 वरती किती? 5% सूट देतो.
त्याच्यानंतर पुढं काय म्हणलंय, पूर्ण किमतीवर, स्कूटरच्या पूर्ण किमतीवर 60% सूट देऊन मिळणाऱ्या स्कूटरच्या किमतीच्या तुलनेत, 60% सूट देऊन मिळणाऱ्या स्कूटरच्या किमतीच्या तुलनेत दीपकसाठी 6,000 रुपयांच्या बचतीसाठी किती सूट द्यावी लागेल? 60% सूट देऊन मिळणाऱ्या स्कूटरच्या किमतीच्या तुलनेत दीपकसाठी 6,000 रुपयांच्या बचतीसाठी किती सूट द्यावी लागेल असा क्वेश्चन विचारलेला आहे. राज्यसेवा पूर्वपरीक्षा 2015चा क्वेश्चन आहे. ओके, क्वेश्चन व्यवस्थित समजलाय सगळ्यांना? क्वेश्चन मध्ये काय काय विचारलंय? दीपक 36,000 किमतीची स्कूटर विकतो, तो पहिल्या 20,000 रुपयांवर 8% सूट देतो आणि उरलेल्या 10,000 रुपयांवरती 5% सूट देतो. पूर्ण किमतीवर 60% सूट देऊन मिळणाऱ्या स्कूटरच्या किमतीच्या तुलनेत दीपकसाठी 6,000 रुपयांच्या बचतीसाठी किती सूट द्यावी लागेल? त्याच्यावरती 6,000 रुपयांवरती किती सूट द्यावी लागेल? ओके, चलो काय म्हणले, पूर्ण किमतीवर 60% सूट देऊन मिळणाऱ्या स्कूटरच्या किमतीच्या तुलनेत. ओके, स्कूटरची किंमत किती आहे? 36,000 रुपये आहे. किती आहे? 36,000 रुपये. 36,000चं आपल्याला किती टक्के काढायचं आहे? 7% काढायचं आहे. ओके, 7% गुणाकार करू. साती सक्कम 42ला 2, हातचाले 4, 7 त्रिक 21 आणि 4 25, 25. ही काय झाली? सूट झाली. ओके, आणि हे 3 0. पर्सेंटेज काढण्यासाठी 2 अंक सोडून दशांश देतो, गुणाकार करायचा ना 2 अंक सोडून दशांश द्यायचा. 2520 रुपये सूट बनते. कधी कधी बनते या ठिकाणी? पूर्ण किमतीवरती 60% सूट दिल्याच्या नंतर. मात्र दीपकनी काय केलंय, डिवाइड केलेलं, 20,000 रुपयावरती 8% सूट दिले, 10,000 रुपयावरती 5% सूट दिले, राहिलेल्या 6,000 रुपयांवरती आहे ना सूट किती द्यावी असं विचारलेलं आहे. तर आपण काढू आणि ती सूट स्कूटरच्या एकूण किमतीच्या 60% दिल्याच्या नंतर जेवढी सूट बनते तेवढी असायला पाहिजे असं सांगितलं. 36,000 मध्ये ना पहिले 20,000 जे आहेत, ओके 20,000 जे आहेत या ठिकाणी लिहू, 20,000 रुपयाचे किती? 8%. 20,000 रुपयाचे 8% किती म्हणतात? हे 2 शून्य सोडून द्या, 8 दोन्ही 16, 1600 म्हणले. ओके, त्याच्यानंतर पुढच्या 10,000 वरती, पुढच्या 10,000 किमतीवरती किती? 5% सूट. हे 2 शून्य सोडून द्या, 5 1 5, किती रुपये झाले हे? 500 रुपये झाले. टोटल किती झाले? 2100 रुपये. आणि या ठिकाणी 2520 आहे, याच्यामधला डिफरन्स किती आहे? आणखीन किती रुपये सूट द्यायला पाहिजे? 420 रुपये सूट द्यायला पाहिजे. आणि हे कशावरती द्यायला पाहिजे? ह्या 6,000 रुपयांच्या बचतीसाठी आहे ना किती? 420 रुपये सूट द्यायला पाहिजे. तर 420 रुपये हे 6,000च्या किती टक्के आहेत हेच आपल्याला काढायचं आहे. 0 0 कॅन्सल, 0 0 कॅन्सल, हा 0 या 0 सोबत कॅन्सल, 6 1 6, 6 7 42. So the final answer is 7%. किती आलंय? 7%. म्हणून विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर किती आहे? Option number third, that is 7%. हा होता राज्यसेवा पूर्वपरीक्षा 2015चा क्वेश्चन. हा MPSC pre 2023 मधला असता, 2024 मधला असता तरी पण आपण याच इझी लेवलनी क्वेश्चनला सॉल्व्ह केलं असतं. जर तुमच्या कॉन्सेप्टमध्ये दम असेल, कॉन्सेप्टमध्ये पॉवर असेल, कॉन्सेप्ट व्यवस्थित समजलेली असेल, संकल्पना क्लिअर असतील तर कुठलाही क्वेश्चन चॅलेंजिंग असत नाही. ओके, व्यवहार थोडासा या ठिकाणी फिरवून विचारलेला होता. विचारलेल्या या सर्व शब्दांचा, या व्यवहाराचा पूर्ण व्यवस्थित सार, त्याचा अर्थ समजला तरच अँसर काढता येतं, एवढं लक्षात घ्या. फॉर्म्युला यूज करून आहे ना चॅलेंजिंग क्वेश्चनचे आन्सर्स काढता येत नाही. ओके, चलो. एक दुकानदार 32 रुपये छापील किमतीची एक औषधाची बाटली ग्राहकाला 40 रुपयाला विकतो. पहिल्या व्यवहाराच्या वेळी, ओके, काय काय दिलं बघा, फोकस करा व्यवस्थित. एक दुकानदार 32 रुपये छापील किंमत आहे, छापील किमतीची एक औषधाची बाटली 40 रुपयाला विकतो. पहिल्या व्यवहाराच्या वेळी प्रथम व्यापाऱ्यास ती वस्तू छापील किमतीत मिळाली. त्यांनी ती दुय्यम व्यापाऱ्यास 36 रुपयाला विकली होती. मूल्यवर्धित कराचा दर किती? 12.5% असल्यास, मूल्यवर्धित कर म्हणजे काय असतं? VAT, VAT असतं. ओके, याला काय म्हणतो आपण? Value added tax. Okay, आता हे वॅट बंद झालेलं आहे आणि याच्याऐवजी काय GST लागू झालेला आहे. One nation one market. Okay, goods and service tax असं लॉंग फॉर्म आहे त्याचा. काय विचारलं आपल्याला? ती वस्तू छापील किमतीत मिळाली, त्यांनी ती दुय्यम व्यापाऱ्यास 36 रुपयाला विकली होती. मूल्यवर्धित कराचा दर 12.5% असल्यास प्रत्येक व्यवहाराच्या वेळी द्यावा लागलेला कर माहीत करा. लिपिक टंकलेखक पूर्वपरीक्षा 2011 मध्ये विचारलेला क्वेश्चन आहे. ओके, आता फोकस करा क्वेश्चनवरती. काय काय केलंय बघा. एक दुकानदार 32 रुपये छापील किमतीची एक औषधाची बाटली ग्राहकाला किती रुपयाला विकतो? 40 रुपयाला विकतो. पहिल्या व्यवहाराच्या वेळी प्रथम व्यापारी, ओके, होलसेलर जो असतो या ठिकाणी, प्रथम व्यापारी जो असतो, घाऊक व्यापारी ज्याला म्हणतो, ती वस्तू छापील किमतीत मिळाली. ओके, त्याला किती रुपयात छापील किमतीत मिळाली? छापील किंमत किती आहे? 32. ओके, चलो, हे आहे होलसेल व्यापारी. ओके, होलसेल व्यापारी, होलसेल व्यापारी आहे ना, मॅन्युफॅक्चरर जो असतो कंपनीकडून माल मागवतो. ओके, कंपनीने त्याला आहे ना छापील किमतीवरती म्हणजे ना 32 रुपयाला दिलेला आहे. ओके, तर त्यानं औषधाची बाटली ग्राहकाला 40 रुपयाला विकले. पहिल्या व्यवहाराच्या वेळी प्रथम व्यापाऱ्यास ती वस्तू छापील किमतीत मिळाली, म्हणजे किती रुपयाला भेटले? 32 रुपयाला भेटली. किती रुपयाला? होलसेलरला 32 रुपयाला ती वस्तू छापील किमतीत मिळाली. त्यांनी ती दुय्यम व्यापाऱ्यास 36 रुपयाला विकली. म्हणजे हे हा कोण असतो?
रिटेलर, याला म्हणतो घाऊक व्यापारी, याला म्हणतो आपण किरकोळ. किरकोळ आपल्या कॉलनीमध्ये, आपल्या चौकामध्ये, रोडला, हायवेला जे दुकान असतात छोटी छोटी, जिथून ग्राहक डायरेक्ट आहे ना ग्राहक वस्तू खरेदी करू शकतो, त्याला काय म्हणतो आपण? किरकोळ व्यापारी, रिटेलर. ओके, शॉपकीपर. याला किती रुपयाला विकली? 36 रुपयाला विकली, 36 रुपयाला विकली आणि विकली होती. आणि ग्राहकाला किती रुपयाला भेटते? 40 रुपयाला. ओके, याला म्हणतो आपण कस्टमर, हे ग्राहक. ग्राहकाला किती रुपयाला बोलली? 40 रुपयाला. व्यवहार किती वेळ झाला? Company to wholesaler, wholesaler to retailer, retailer to customer. Okay, company उत्पादक ते घाऊक व्यापारी, घाऊक व्यापारी ते किरकोळ व्यापारी, किरकोळ व्यापारी ते ग्राहक. तर या प्रत्येक टप्प्यावरती यांना टॅक्स द्यावा लागतो. ओके, आणि मूल्यवर्धित कराचा दर किती म्हणलाय? 12.5%. 12.5% काय असतं समजून घ्या. 12.5% कशाला म्हणतो? एखादी संख्या आहे, ओके, जसं की आहे ना 400 रुपये घेऊ, 400 रुपयाचं 50% काढा म्हणलं, 50% काढा म्हणलं तर आहे ना 50% म्हणजे 1/2 काढा. ओके, त्याच्यानंतर 400 रुपयाचं जर आपल्याला म्हणलं 25% काढा तर 25% म्हणजे किती असतं? 1/4 काढा त्याचं. ओके, आणि 400 रुपयाचं 12.5% काढा म्हणजेच 1/8 काढा. हे पर्सेंटेजमध्ये झालेलं आहे. आणि हे जर या ठिकाणी ना वेळ घालवायचं नाही आपल्याला, हे जर नाही समजलं 50% is equal to 1/2, 25% is equal to 1/4, 12.5% is equal to 1/8. 50% म्हणजे 1/2 असतं, 25% म्हणजे 1/4 असतं आणि 12.5% म्हणजे 1/8 असतं. ओके, तर हे 1/8 किंमतच काढायची प्रत्येकाची. ओके, प्रत्येक टप्प्यावरती किती टॅक्स भरलेला आहे. आणि नाही जर लक्षात आलं तर आहे ना या व्हिडिओच्या शेवटी आहे ना शेवटच्या 15-20 सेकंदामध्ये पर्सेंटेजची प्लेलिस्ट तुम्हाला त्या ठिकाणी येईल, पॉपअप होईल, त्याला क्लिक केला तर डायरेक्ट पर्सेंटेज चॅप्टरवरती जाल शेवटच्या 20 सेकंदामध्ये. समजतंय या ठिकाणी. चला काढू या ठिकाणी आन्सर काय असेल? 32चं 12.5% म्हणजे 1/8. ओके, 8 चौक 32 किती आलं? 4 रुपये टॅक्स भरावा लागेल. 36चं 1/8. ओके, 8 1 8, 8 चौक 32, राहिले किती? 4 राहिले. भाग जात नाही, दशांश दिला, 40 झाले, 8 45, किती आलं? 4.5, 4.50, 4 पॉईंट किती? 50. आणि 40चं 1/8, 8 1 8, 8 45 बरोबर किती आलं? 5 रुपये. प्रत्येक टप्प्यावरती प्रत्येक व्यवहाराच्या वेळी द्यावा लागलेला कर माहीत करा. 4 रुपये, 4.5 रुपये, 5 रुपये, 4 रुपये, 4.5 रुपये, 5 रुपये. हे 4 रुपये 450 रुपये आणि 5 रुपये म्हणले, 4.5 रुपये, 4.5 रुपये, 5 रुपये असं म्हणलेलं आहे. पहिला ऑप्शन काय आहे आपला या क्वेश्चनसाठी उचित उत्तर आहे. आलं लक्षात या ठिकाणी? ऑप्शन या ठिकाणी हां थर्ड कॅन्सल झाला असता, हे 450 रुपये पण कॅन्सल केलं असतं, पण या दोघांमध्ये या ठिकाणी ना थोडंसं कन्फ्युजन होऊ शकतं, मात्र व्यवस्थित लक्ष देऊन जर क्वेश्चन अटेम्प्ट केला तर या ठिकाणी सिली मिस्टेक व्हायचे टाळता येतात. हा होता लिपिक टंकलेखक पूर्वपरीक्षा 11चं क्वेश्चन. ओके, चला आजचा सेशन थोडासा शॉर्ट बनवलेला आहे, क्वेश्चन थोडेसे थोडेसे डिफिकल्ट होते म्हणून. मात्र माझं म्हणणं असं आहे या ठिकाणी प्रिपरेशन केलेल्या विद्यार्थ्यांसाठी, अगदी मन लावून तयारी केलेल्या विद्यार्थ्यांसाठी कुठलाही क्वेश्चन आहे ना चॅलेंजिंग असू शकतो, बट तो इम्पॉसिबल कधी असू शकत नाही. ओके, चला तर मग या ठिकाणी आहे ना या सेशनला इथंच विश्रांती देऊ. सर्वजण स्वस्थ राहायचंय, मस्त राहायचंय आणि सण संपलेला आहे, बाकीचे सण आणखीन महिन्याभरात, आणखीन 1.5 महिन्यात येतील. मात्र त्याच सणासुदीच्या कालावधीमध्ये ना तुमच्या डोक्यावरती सरकार बॉम्ब टाकेल, कधी ॲड काढेल काही सांगता येत नाही, म्हणून सगळ्या तयारीत राहायचं आहे, सगळ्यांनी तयारीत राहायचं आहे या ठिकाणी. आणि हे कंटिन्युअसली करायचं काम, जास्त कष्ट घ्यायची गरज नाही, फक्त आहे ना रोजचं काम रोज संपवायचं आहे, एक एक पाऊल पुढे टाकायचं आहे, आपण यशाच्या आहे ना जास्तीत जास्त जवळ म्हणजे पोहोचू. ओके, चलो तर विश्रांती घेऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.